महाविकास आघाडीच्या युतीच्या भागीदारांनी समान संख्येनं जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. महाविकास आघाडीमधील एका उच्चपदस्थ सूत्रानुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या आगामी राज्य विधानसभा निवडणुकीसाठी आघाडीतील भागीदार काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांनी मान्य केलेला फॉर्म्युला शहाण्णव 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 आहे. विधानसभा सूत्रांनी सूचित केलंय की महाविकास आघाडीनं ठरवलंय की युतीमध्ये कोणताही मोठा किंवा लहान भाऊ राहणार नाही. प्रत्येक पक्ष समान संख्येनं जागा लढवणार आहे. वाटप केलेल्या जागांमध्ये संबंधित पक्ष त्यांच्या छोट्या मित्रपक्षांना सामावून घेतील, जसं की काँग्रेसचा समाजवादी पक्ष, शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शेतकरी कामगार पक्ष, राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखालील स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि सीपीआय. तसंच जर प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी एमव्हीएशी युती करण्यास इच्छुक असेल तर एमव्हीएच्या नेत्यांनी त्यांनाही सामावून घेण्याचा निर्णय घेतलाय, असं एका ज्येष्ठ नेत्यानं नाव न सांगण्याची विनंती केली आहे. शरद पवार यांनी नमूद केलं की राज्य विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाबाबत त्यांची एक बैठक झाली आणि येत्या काही दिवसात आणखी अनेक बैठका होणार आहेत. महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले म्हणाले की लोकसभा निवडणुकीत काँग्रेस तेरा लोकसभा खासदार आणि एक अपक्ष खासदारांसह सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आलाय. त्यामुळे राज्यातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला जास्त जागा लढवण्याचा कायदेशीर अधिकार आहे. मात्र आघाडीच्या हितासाठी ते काही जागांची जुळवाजुळव करण्यास तयार आहेत. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत भाजपला दीडशे जागा लढवायच्या आहेत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकशे अडोतीस जागा वाटल्या जाणार आहेत. मात्र शिवसेना नव्वद ते शंभर जागा मागत आहे आणि अजित पवार नव्वद जागा मागत आहेत. त्यामुळे यावरून महायुतीत खडाजंगी होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.